का ना तुम्हाला आहे ना मला एक सांगायचं आहे बरं का.
काय?
तुमच्या बापाचे चरित्र आहे ना काय बरोबर वाटायला नाही बाई.
मग मा बाप तुझा कोण नाही का? मामा म्हण नाही तर अण्णा म्हण.
हा तेच ते माय सासरा.
हा.
हा त्यांचं ना असं डोकं असं ठिकाणावर नाहीच आहे.
काय झालं?
काय त्यांचं घरात लक्ष नाही, खाण्यावर नाही, पिण्यावर नाही, घरात असे 5 मिनटं बसते नाही, नुसतं उठसूट बाहेर उठसूट बाहेर.
हा.
आणि हा आता अँड्रॉइडचा मोबाईल घेतला त्यांनी.
अरे देवलशी माणूस आहे. मग भजन कीर्तनाची येड ते भजन पाहत बसत्या, कीर्तन पाहत बसत्या.
बाई तुम्हाला ना अजून तुमच्या म्हणजे डोक्यातच बसेल नाही काही गोष्टी बरं का.
आता काय डोक्यात बसेल नाही, मी लहानपणापासून आता पाहतो त्यांना. तू भले आता आदुपरी आली.
तुम्हाला तर जाऊ दे, तुम्हाला तुमच्या बापावर लय विश्वास आहे का?
विश्वास म्हणजे बाप शेवटी विश्वास आहेच माझा आला.
जेव्हा तुम्ही डोळ्याने पाशाल ना तेव्हा तुम्हाला कळेल काही गोष्टी. मग डोळ्या अहो तुमचा बाप गोड बोलून तुमचीच मावर राहिला मागून पुढून.
आता काय डोळ्यानं पाहायचं, काय डोळ्यानं पाहायचं? अरे कान पडत दिल का नाही काय बोललं ती मागून पुढून बाप मार राहिला.
या बा
तुला भाषा तरी तू व्यवस्थित वापर ना.
ए अहो खरं बोलते मी, तुम्हाला असं माझं बोलणं रॉंग वाटतं पण मी ना जागेवर टपका देत राहते.
हा अय चल जाय तू तुझं काम कर, मला माझं काम करू दे बावळटवानी काय तू जाय निघ मळ्यात नाही जाय जाय मळ्यात जाय वय जाय.
आणि जाऊ द्या मग, तुम्हाला नाही ऐकायचं ना तुमच्या डोक्यावर अशाच मिऱ्या वाटल्या जाणार आहे मग. हा मी चालले, पण बघा तुम्हाला एक ना एक दिवस कळणार आहे.
हा हा पाय वय पाय लोले हा अशी येडी.
हा.
काय म्हणते?
आता काय म्हणणार आहे बाई, तुम्ही आता जिडं फोन केला तिडं ये नाही. तुम्ही आता दिलाय मला मोबाईल घेऊन म्हणल्या व इडच बसा ना आडूशाला, इकडं कोणीच नाही.
हा हा इकडंच बस आता इकडं.
हा
हा आता बाय इकडे कोण नाही.
हा बसा बसा बाई.
हां बस इकडेच बस. हाय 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 हाय. एक तर ना काय होतं माहिती आहे का, ती माई सून बाई ना
हम्म.
अशी घराच्या बाहेरच निघून देत नाही.
नजर ठेवती का काय तुमच्या? हा
हा मामा कुठे चालले आणि मामा कुठे चालले, मग तिच्या नजरात काय आलं काय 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 माहिती.
काय माहित, पण लईच गोड बोली बाई, लईच गोड बोली.
हा हा
मला बी आता जाताय ना आत्या बरे आहे का ना आत्या, तुमचं काय चाललं ना अमकन तमकन.
हो का
मग काय भानगड आपल्या जाक्याड आल्या करती का एक खटी बॉम्ब स्फोट करती काय माहिती बाई.
<laughs> काय
हा बाई ना
आणि काय नाही तिला ती कोणाला सांगू सांगणार, महापौराला सांगेल. आणि महापौर मला माहिती आहे, महापौराचा विश्वास आहे मग महापौर.
ते तर आहेच म्हणा, पण मग बरं नाही वाटत.
आणि मग बरं ये.
ह्या वयामध्ये जर समजा पोरांना जर आपलं माहीत झालं इज्जत काय राहणार आहे.
ए पण तुला माहिती आहे ना आता माझं लग्न म्हणजे माय बायको वारून किती वर्ष झाले.
हा
बरं तसं आता आपल्या दोघांचंच लफडं आहे, काय मी काय 7 ठिकाणी पाहिलं का?
बरं बरं. नाही नाही
आणि मग आपलं किती दिवसापासून आहे, पण अजून या कानाच्या कानाला.
बरं बरं. तुमच्या पायी नवरा सोडला आणि परत माहेर येऊन राहते मग.
हा मग पण या कानाच्या कानाला कोणाला माहिती आहे का?
नाही बाई काहीच नाही.
आणि मग आपलं छुपे काम राहते आणि शक्यतो आपण कुठं बाहेर जाते नाही पब्लिकमध्ये, आपल्या आपल्या राहणार रानात बोलायचं, एन्जॉय करायचं बस, आहे की नाही?
नाही
मग काय म्हणते की
काही नाही.
मोबाईल घेतला तो कुठे
अहो मी घरीच ठेवला, तुमच्याशी बोलले बोलले आणि मोबाईल तिकडेच राहिला घरामध्ये.
काय? हां ठीक आहे.
नीट उठले म्हणलं आता यांनी बोलावले आपल्याला रानामध्ये, पळ बाई म्हणलं.
हां हां मग तर घरी कोण आहे तवाले?
आता घरी कोणीच नाही.
नाही
नाही दाराला कडी लावून आले, कुलूप नाही लावलं.
हा का?
नाही तर मग कुलूप लावलं का मग कोणी म्हणाल बाई कुठे गेली कुठे गेली, त्याच्यामुळं असं.
हा बरोबर. आणि बरं काही तुला घ्यायचं बियायचं काही मला सांग, काही लागलं बागलं सांग बरं का.
मला नाही लागत, मला फक्त तुम्हीच लागत आहे बाई.
हा का? अरे वा. नाही नाही, पण कसं आहे बाई, शेवटी बाईची अपेक्षा राहून जाते, बरं आहे की नाही?
गंज दिलं ना तुम्ही मला, अजून काय पाहिजे?
हा ना. हां मग तेच असं काही नाराज नाही ना माव?
काहीच नाही बाई, मी एकदम खुश आहे जिंदगीमध्ये माझ्यावाले.
हं? हा ना, असंच खुश राहील शेवटपर्यंत. हां हे बाय, तुलाही कोण नाही मलाही कोण नाही, बरोबर?
एकदम माझ्या जिंदगीत खुश. आता तुम्हाला सारा गोतुळा आहे, फक्त मलाच कोणी नाही तुम्ही सोडून.
अच्छा मला मला कायचं गोतोळ आहे सगळं?
मग आता सून सून आहे, मूल आहे, सारंच काही आहे.
हां एक पोरगा आहे मला, सून मुलं आहे. हां हां हां
मग
हां तसं तुला काही नाही बा असं.
नस मग आता सगळा तवकल तारा तुमचे.
हं. नीट बस.
भैया काय मामाजी काय चालू आहे तुमचं?
काय काय नाही, ते ना कांद्याची भाजी न्यायला आलती.
कांद्याची भाजी?
हा ते म्हणा खाऊ वाटली.
चांगलंच उपटायचं काम चाललंय मग कांद्याची भाजी.
नाही नाही, मग बसलं गप्पा मारी दर्शक.
हा
मग ते म्हणा कांद्याची भाजी न्यायची का नेऊ का म्हणा.
बाई आमचंच वावर भेटलं का
म्हणजे का आला?
कांद्याची भाजी उपटायला?
मग काय झालं नेलं तर?
सांभाळून राहा बरं का जरसक मामा, आता लेक येईल तुमचं लेक.
काय कुठं मग येऊ दे म्हणले.
हा
अगं तू आत्ता कालची न मंगळवारची, मी कायम येते, माझी आखी जिंदगी गेली माहेरात.
हा
अंग या भाज्या तोडता तोडता न वांगे खुडता खुडता.
आमचंच वावर सापडत का?
तुमचे ना आमचे संबंध, तुझ्या सासऱ्याचे ना आमचे संबंध लय जुने.
पाहिलं ना मी आता, लय चांगले संबंध आहे तुमचे.
हा
बाई तुला वाटत का एवढी एवढी जनाची नाही तर मनाची?
मला काय महिलाच काढू राहिली तुमची सून बर का.
ए प्री सुनबाई आज काय
हा
हा नाही तुमची तर गेली सगळी उघड्यावरच आहे तुमची.
करते तू? काय झालं? काय?
मी त्या बाईला बोल राहिले, ती बाई माणूस आहे तिला बोलत आहे.
हा पण काय झालं काय?
नाही तू तरी बाई माणूस आहे, तुला तरी कळायला पाहिजे ना, बाब्या माणूस आहे त्याचं काय आहे?
म्हणजे काय केलं आम्ही?
हा त्याची गेली तर उघड्यावर गेली, आणि कशी गेली तर उघडा करून नाही बसला तरी त्याची जाणार नाही. आपण बाई माणूस आहे.
मग मी काय काय मायावाला कमराचं सोडलं आणि डोक्याला गुंडाळलं काय?
मग आता काय चालू होतं तुमचं का?
कुठं काय चालू होतं?
काय
हा
काय चालू होतं?
कुठं काय चालत?
चांगले खांद्यावर डोके ठेवून पप्प्या घेत होते ना एकमेकाचे.
हा मग पप्प्या घेत होतो आम्ही.
अगं तिथे ते कानातलं ते चालतं ना, तुटलं होतं ना कानातलं तुटलं होतं ना, तर फास फास बसून दिला तो.
का अटकलं होतं काय तिडं? ए बाया कधीपासून सोनारकी करायला लागले तुम्ही?
हा त्याच्या आईच्या आता ते
हा
पण तुला तरी काय करायचं का एवढं म्हाताऱ्या सासऱ्यावर नजर ठेवून?
म्हाताऱ्या सासऱ्यावर नजर ठेवून बाई सासऱ्याला लय गुणाचा आहे, लय मला तोंडावर आपटीत नाही साधा साधा. आता कळन लेक आल्यावर कसं आहे काय आहे.
म्हणजे काय काय केलं आम्ही?
काय केलं आम्ही म्हणजे काय माझ्या डोळ्यात काजळ भरून राहिले काय तुम्ही? हा मी ना चालते पक्षाच्या मोजीत राहते, ध्यानात राहू द्या.
ए बाई तू साऱ्या दुनियाचे मोज, आम्हाला काही घेणं नाही पडलं.
हा करीत नाही नाही म्हणत या.
काय
आणि केलं बी तर मला काय कोणी मीटर नाही बसवेल.
ए बाई करायचं ना तिकडे कर ना, माझा सासराच भेटला का तुला?
हा का बरं? तू कोण मला सांगणारी?
माझा सासराचं आक धुवून खाल्लंय ना तो, आक धुवून खाल्लंय.
तू कोण मला सांगणारी? तुला काय कमी केलं त्यांना?
त्या मानावरा कमी
तो नवऱ्याला काय कमी केलं? काय तुमची जमीन लुटून खाली का नाव केली?
मानावरा कमी आहे, मी त्या बाबाच्या भरोश्यावर नाही बसेल.
ए बाई, तुझीवाली सासू होती तसं आमचं आहे, त्याच्या पायी म्या मायावाला लगेच सांगते, त्याच्यावाले लग्न व्हायला असताना, मा लग्न व्हायला असताना मी संसार नाही केला, त्याच्यासाठी माहेरात येऊन राहिले.
बाबो आता तर कबूल झाली बाई.
आणि तुला काय करायचं आणि कोणाला सांगायचं ते सांग जाय.
का मामा वाटत तुम्हाला एवढी एवढी तरी?
हा हाय, जाय जाय, तुला काय करायचं ते कर.
ते डायरेक्ट तुमच्या सुनासमोर सांगू राहिली ती बाई.
हा सांगल जाय.
हा
मग तू जर अशी विचारते मग ते काय सांगेल?
काय सांगा ना आहेच तुमचं तेव्हा पाहिलं का?
हायच आहे ना मग, हायच आहे.
ए असं काय करू राहिली तू?
बोल,
थांबा आता तुमच्या लेकाला जाऊन सांगते.
तू काय आमच्या घरात वाद लायते काय?
नाही तुमच्या लेकाला
वाद लावायचा काय प्रश्न?
मग
जाऊन सांगते मी, रेकॉर्डिंग करून गेले.
ती ती शेर आहे, तुम्ही सव्वा शेर आहे, जाय तुला काय करायचं ते कर.
हा रेकॉर्डिंग करून गेले तुमच्या लेकाला जाऊन सांगत.
हा असू दे, फोटो काढ, फोटो काढ, आम्ही जवळ बसेल, काढ फोटो.
मग तुमच्या लेकाला माहिती आहे काय?
हा फोटो काढ, मी नाही घाबरत.
मग त्याला माहिती येते म्हणून.
हा का?
आणि मग
बरं बरं.
फोटो काढ.
आता तुमच्या लेकाला सांगितलं ना मी मागाशी, तो विश्वास बसत नव्हता.
तुला कोणाला सांगायचं ते सांग. तो नवऱ्याचं पार मी ढुंगण धुतले ढुंगण, जाय तुला काय करायचं ते कर, जाय. काय म्हणतो मला पाहू दे.
हा मानावरच धुवायला माझी सासू नव्हती, बरी तू उगवली बाई.
हा ते तो नवऱ्याला विचार ना बाई.
थांब ना आता, थांब ना.
हा जाय.
डोंगर झालं का आपलं?
हा
हॅलो, कुठं आहे हो तुम्ही? आणि बाई तुम्हाला भरोसा नव्हता मावर, ऑन the spot पकडलंय मी तुमच्या बापाला आणि कोणाला.
चुम्मा चाटी करीत होते सांग.
आणि चुम्मा चाटी करीत होते, आवाज येतो ना ऐकायला? कानात काही गेलं नाही तुमच्या?
झोपेल झोपेल होते असं बी सांग, झोपेल होते म्हणा सांग.
गप मी मानावर का सांगायचं आणि ते पाहिन मी मा.
झोपेल होते, एकमेकाच्या गळ्यात हात घालेल होता, मुके घेत होते म्हणावा सांग.
हॅलो, तुम्हाला विश्वास नव्हता ना, तुम्ही लय नाक वर करून म्हणत होते ना सासरा म्हण, सासऱ्याने सासरा म्हणायला नाक आहे का काही?
सांग जाय सांग.
हा हाय का सासऱ्याला लाजाचा पत्ता? येऊन पा काय चालू आहे काय नाही.
हा येऊ दे.
फार उघड करून बसलाय ना तुमचा बाप.
हा त्याचे कपडे मी गोळा करून ठेवले म्हणा.
हा त्याला लाजाचा पत्ता नाही, तुम्ही अशाच अंधारात झोपेले.
तो बी कपडे काढून बसेल म्हणावा, गजराबाई कपडे काढून बसेल सांग ना.
पाहिलं का ती बाई कशी मला तोंड देऊ राहिली, तोंडाला तोंड देऊ राहिली.
सांग सांग.
यावं तुम्ही इकडे जरशेक.
हा आणि तो आला का मग त्याला कोणा विश्वास बसवतो पाय.
थांब ग बाई आता ते आले का? हा ते पाहू ना आता.
पाय.
मानावर आहे ना तर बरोबर ओळखन तुम्हाला कसं आहे काय.
पाय ना तू कोणावर विश्वास बसवतो पाय ना.
हा पहा तुम्ही दोघांची कसं पित्तळ उघडं करते मी.
अगं तो पित्तळ उघडं कर नाही तर चांदी उघडं कर, तुला काय करायचं ते कर, मी घाबरत नाही. मी माय अख्खी ए बाई, मी अख्खी जवानी तू तुझा बोलायचा मला राईट नाही.
तुम्ही अशा सोडेलच आहे, तुम्ही डुंगाचं सोडलं आणि डोक्याला बांधले.
मी माय अख्खी जवानी तो सासऱ्या पायी बरबाद केली, तो बोलायचा अधिकार नाही मला.
मी म्हणले होते का बरबाद कर का?
हा मग तू कोण बोलणारी, तू कोण बोलणारी, तू
ते म्हणला होता. नाही तो म्हणला होता का?
मावशी का?
बोलणारी कोण?
मावशी कधी आली?
हा ना भाऊ बस.
हा तिच्या आईचं. काय झालं ग?
तो आपण मी इडं बसले, मी आले होते भाजी खुडायला.
हा असं.
हा माय कानात काहीतरी गेलं म्हणून तो बाप काढीत होता असा, मग मा होता
हा हा
काय सांगते पप्पी घेत
असं डोकं.
हा का?
होते ते सांग ना आता.
आणि तुझीच बायको म्हणून राहिली, मग मुक्के घेत होते एकमेकांचे आणि तो कपडेच काढून
हा. ए तू येडी बिडी का?
ए येडी बिडी नाही,
बसेले.
हा
फोटो पा, मुख्य घ्या आणि फोटो पा दिसला.
कुठे?
हे काय मुख्य नव्हते घेत का
हा
हा मुख्य कुठे? ते लांब लांब बसेले,
तुमच्या डोळ्यात काही जाईल का हो?
ते लांब लांब बसेले ते असे. हा ते कानात काहीतरी पाहू राहिले, त्या काय दिसत ना?
तो पार फोटो एडिटिंग केला ना, पार
अहो या काय पप्पी घ्या का नाही डायरेक्ट.
हा
आमचं तोंडात तोंड दाखवलं तरी त्याचा विश्वास बसणार नाही. तो नवऱ्याचं ढुंगण धुतलंय म्या ढुंगण.
हा, मग त्या मावशीने लय जीव लावले आम्हाला.
हा.
काय बाई, म्हणजे आता तुम्ही बी मला खोटं ठरू राहिले.
मग? खोटं म्हणजे काय?
संसार परपंच सोडून दिला. हे पोरं लहान, तो नवरा आणि ते लहानचे मोठं करायसाठी तुईवाली सासू वारेल होती तर.
अरे माय मम्मी लहानपणी वारून जायले ते ना, त्या मावशीने लय मदत करले आम्हाला.
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे, तिने तर तुमचं ढुंगण धुतलं म्हणून आता तुमच्या बापाखाली झोपण बी का ती?
काय? ए बावडन काय नको बोलू.
हा.
या अशी बोलत पाहिजे तुझी बायको.
यायला तर काय तो जिबीला हाड आहे की नाही?
हा.
काय जीवीला हाड?
तो नवऱ्याला त्यांना लहानचं मोठंच मी केलं असं समज का मीच त्यांची आई आहे.
मग? मग
मग मला आधी सांगायचं ना तुम्ही सासू आहे.
हा.
मग हायच आहे.
अरे मला आईसारखीच आहे ती ना, लय पोरासारखी जीव लावले मला, मा आईसारखी नाही मग.
तो तोंडावरून काय वारं जाणार आहे का मला सासू बी म्हणली तर
काय येडी ही गाडी.
नाही
तोंड भरून?
हं?
तर मग आता नेमकं म्हणजे ही तुमची आई आहे आणि तो बाप आहे.
अरे आई म्हणजे तिने मला पोरासारखं सांभाळले.
अहो त्याच्या दोघात लफडं आहे, मी महिन्यापासून पाहते.
बरं असू दे ना बाई. अगं असू दे ना, मी
काय ते लफडं?
पाहिलं का, ऐकलं?
कुठं त्याच्यावाला परपंच उद्ध्वस्त केला?
अरे बाबा त्यांना आम्हाला कसं लहानचे मोठं केलं आम्हाला माहिती.
मग आता तुम्हाला मान्य आहे, म्हणजे तुम्ही शामिलच आहे का या गोष्टीला?
लफडं काय ते लफडं काय त्याच्यामध्ये?
काय आता याच्यात काय लपडे बस,
हा.
अरे आमचं घर उभं आहे.
काय जवळ बसता लपड वाच येणार आहे.
मग
अहो ते करीत आहे सगळं.
काय आता काय करणार या वयामध्ये काय करणार आहे?
हा?
अहो बाई आता मी काय सांगू, मी करताना सुद्धा पाहिले.
ए उलटा आता येईल बा तुझ्या नाही म्हणून.
जाऊ दे
ते तूच पाय बाबा आता.
ह्या अशी येडी ती अशी का?
मला आहे ना मरू दे, मला काय राहायचं नाही अशा लोकांमध्ये.
मी लय चांगलं समजत होते, मी म्हणायचे जाऊ दे बाई, माई सून आहे, दिसायला देखणी, तशी तिचे विचार देखणे, पण पा करताना पाहिलं म्हणती तोंडाला हाड आहे तिच्यावाल्या.
हा मग तू काय असं काय करताना पाहिलं त्यांना? काय करताना पाहिलं?
तेच.
हा तेच म्हणजे
अरे भाऊ, बिया बायको वारल्यापासून मावाली तुम्ही लहान होते, एखाद्या बायको केली असती तसा राहिलो का रे मी?
मग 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 ते ना सावतर आहे नाही आणली आम्हाला.
ती केली असते ती परवडली असते ना, असं नाक घालवायचं
ह? ह?
अय अय
भाऊबंदामध्ये तुम्हाला पटत का काय मामा?
हे बोलणार ही कोण?
अय काजल, अय अरे तू काय बोल राहील त्यांना? काय तू काय कमीत कमी सासरा आहे.
हं? हं?
अहो पण भाऊबंदामध्ये काही राहिली का इज्जत?
कोणाला?
आता बाव बंद काय, बाव बंद काय खायला देते काय?
तुला का आम्हाला? तुला नाही राहिली का त्यांना नाही राहिली? कोणाला?
त्याला नाही राहिली म्हणून तर माही जाती.
मग त्यांना नाही राहिली असं तुला कोणची गदड म्हणली तुझ्या जवळ येऊन?
अय तुला कोण काय बोललं ना त्याला माझ्याशी बोलायला
हा. हे बघा मला काय राहायचं नाही बाई अशा घरामध्ये.
राहायचं नाही म्हणजे?
मग पाहिलं लय खानदानी लोक आहे तुम्ही, तुम्ही बी खानदानी आणि ते बी खानदानी, मला काय राहायचं नाही, जाऊ दे.
तो सासऱ्याला आहे का? ए पोरी, तो सासऱ्याला तुमच्या भावकीमध्ये सुद्धा कोणी काही म्हणू शकत नाही. मी येत बसेले.
हा.
हा, तर मला ओळखेल नाही अजून.
कोरा काटा आहे, कोरा काटा. तुझी सासू वारल्यापासून कोरा काटा आहे.
हा तू पहिले सांगितलं असतं मावशी, मी इकडं पण इथपर्यंत नसतो आलो.
हा.
पाहिलं ना तुमचा विश्वास त्यांच्यावरची.
अरे अरे विश्वासाचं काय त्याच्यामध्ये?
हे आली कालची मंगळवारची मला सांगायला.
ह?
अरे आम्ही कपडे घातले नव्हतं ते तिच्या अंग खांदे खेळले आम्ही.
बरं जाऊ दे आता. आता आहे ना तुम्ही तुमची मावशी आणि तुमचा बाप संसार करा तुम्ही.
हां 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 संसार करा म्हणजे?
मी मामा जाते,
अरे हे येडे
अगं काय बोलू राहिली
मला काही राहायचंच नाही.
नाही, तू बस, तू ऐक जरा व्यवस्थित ऐक.
या, असं डोळ्याचा आणि कानाचा फरक आहे, लोकांचं ऐकून आणि लोकांमध्ये नामना जाऊ राहिली म्हणून तो संसाराचं काला वाटोळ करू राहिली,
मग
हा.
अरे ऐक ऐक तुला सांगतो आता, जाऊ दे तिचं आहे ना मावशी थांबा, तिच्या डोक्यातला विचार काढून टाकी तो.
तो काला वाटोळ करती.
बाई जिवाळा राहतो, प्रेम राहतं, एक याला काय लफडं म्हणते का?
मग हे असं, हे असं तुम्ही तरी बसत का असं, हे असं, हे असं काय?
कसं कसं
बरं बसले आणि काय झालं?
मग त्याचं काय झालं?
ते जाऊ दे, असे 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 पप्प्या घेत होते.
अरे
असे मुख्य घेतले आम्ही.
नाही ग येडी.
घेतले.
आता अगं तो ते तू तरी तो नवरा, अगं तो नवऱ्याला तरी तू सांगू राहिली असं.
माझ्या डोळ्यात काही जायला नव्हतं बाई, काही फिरवेल नाही माझ्या डोळ्यामध्ये.
तू चार लोकांना जर सांगितलं तर तोंडावर पाचा पाचा थुकतीन लोक.
हा
काय यांची काय म्हातारपणा जवानी वाया चालली का?
म्हणजे आता किती दिवस मी झाकून ठेवू?
त्यांना त्यांना किती मान आहे त्या माहिती आहे गावामध्ये, किती मान आहे त्यांचा माहिती आहे का?
मानित असते.
म्हणूनच तो बापाला एवढं मानी त्या लोकांनी ही वाण उघडे करू राहिली.
नाही, मला माझं माझं जायचं
ही पोरच माई सूनबाई ना मावाली घालवायला आली.
येड्यावर नको करू तू, काही
हा
नाही, मला नांदायचंच नाही.
नको ते करू बावळटवानी नांदायचं नाही म्हणजे.
तुम्हाला जर तुमच्या तुमच्या बापाला जर दाबता येत असेल तर मी राहते, जर नसेल दाबता येत तर मी चालले जाते.
अरे तू हं दाबते तर काय, मी राजरोस लग्न करून दे त्यांचं आलं या वयात त्यांना आता काय, आता ते मावशी वेळच राहते,
हा हा, मग म्हणजे अजून आता वर थुकतील तर परत खाली थुकले पाहिजे.
पुन्हा एखादा पोरसर होईल आपल्या जमिनीत वाटेदार होईल पुन्हा.
तुम्हाला वाटेदार करायचंय का आता जमीन?
मग मी तुला तेच म्हणून राहिलो, जसं चाललंय तर चालू चुपचाप.
अगं बाई ऐक माझी बात, आखी जिंदगी बरबाद केली म्या, मा संसार सोडून दिला, तो सासऱ्याचा संसार केला, तो या नवऱ्याला त्यांना लहानचं मोठं केलं.
हा मग मग आम्हाला लहानचं मोठं केलं, मोठा इंजिनियर बनवला, मलाही नोकरी लावलं, म्हणून तुला हे
हं हं
बरं आहे बाई, आता स्वतःची मोरीन मुतायची चोरी.
दिवस पाहायला भेटू राहिले. अरे तिनं किती काय तिचं आयुष्य जाळलं माहिती का आमसाठी, त्या बिचारीनं.
हा,
तिला काय अंतर द्यायचं रिकामं?
अन तुला काय वाटतं का मला का काही तुमच्यावाला संसार मोडायचा आहे आणि आमचा घडायचा आहे?
मग नाही ती काय काय एक रुपया मागती का आमचं काही घेती?
मी अशी चांगली, तो सासर तुमच्यामध्ये खूप छान आहे, मला खूप आनंद वाटतो, मी एकटीच चांगली.
तुमचे वावराच्या ठिकाणी आहे.
मग आपलं काय घेऊन राहील ती बिचारी?
तुमचं सगळं तुमचं ठेवलं काय तुमचं काय जमीन जमीन जागा ओपन काय तिला दिलं?
काय मी मागितलं तुमच्याकडं? तू तर
एवढंच करा, तुमच्या पाया पडते, फक्त भावबंधामध्ये माहिती होऊन देऊ नका तुमचं.
काय अगं तू आत्ता आली, 4 दिवस झाले तुला, पोरं एवढले एवढले होते का? तसा आमचा गरोबा आहे,
तूच गागाट करू का गा गाजराबाई?
अगं
तसा आमचा गरोबा आहे साऱ्या गावाला माहिती, कोणी तोपर्यंत विचारायला आला का तुला?
हा गावाला माहिती आहे ना.
तू कोण मला विचारणार आहे?
त्या दिवशी तो पक्क्या म्हणत होता,
काय
काय
गजरीनं बाब्या बसेल होता म्हणे,
मग बसतोच आम्ही राज रोज, असं थोडी बसतो.
राज रोज आम्ही भीती रे
मग
मला येऊन सांगितलं.
दोघं.
त्याच्यात काय? अगं तू नको म्हणावं घेत जाऊ एवढं.
केलं काय बात.
काय बाई
हे आहे ते
मला असं
तमाशा आहे.
येडी ते.
रडायला आलं डसा डसा की मी सांगू शकत नाही.
हा
अगं बाई मायवाले असे आई बाप राहते, मायवाले आई बाप असे राहते, भाऊ भाऊ असे राहते, आणि आम्ही असे बाहेर
थांब, तो पाक्या आहे ना?
हा
अरे अण्णा तो पाक्या कोणता द्या ना वय, तिची बायको गेली पळून.
बाजावा बसतो तरी आम्हाला मी त्यांना नाही घाबरत, आणि तुला कावा मी घाबरल?
त्या आईला बस बस दुसऱ्या डोळ्यात बोट घालायचं.
लोकांचे फक्त दुसरे हो नजर. हा
पण मग मला खाली मान घालावं लागते ना हो.
नाही काय नाही, जा तू नको वन वन करू, तू टेन्शन नको घेऊ,
तू काय करायचं, मानीला अशा 2 पट्ट्या लाव आणि सरळच चाल, आमच्याकडे नको लक्ष देऊ, आमचे लय गेले आणि थोडे राहिले, तू तो
हा हा असं करा.
तू वन वन नको करू रिकामटे.
आता पाय.
तू आता आली ते काही नाही, ते त्यांचं लफडं बिफडं काही नाही,
हा
चला बाई, आता माझ्या डोक्याला ताण झाला बाई आता.
आमचा वाईटपणा करून देशील
काय ताण बिन काही नाही, वन वन नाही करते रिकामटे.
मी काही नाही, आता मी नाही विचारच घेणार नाही. मी सांग असं समजून का माझा सासरा मरेल, नाही इच्छा म्हणून मला सासरा
अरे तू एवढं चांगलं चुनलं माणसाला काय तू आक्षेप घेऊ राहिली?
नाही. मला काही समजायचं नाही, मला काही म्हणायचंच नाही, मला काहीच म्हणायचं नाही.
यायला तुझी बायको आहे ना, तुला बियत नाही भाऊ. हा
मी असं समजेल
तू आहे ना आता त्यांच्या नजरेत माझी इज्जत घालून राहिली.
हा
नाही. मी
आता तो समोर सांगितलंच ती ना बाबा तुला केलं,
तू ऐकत आहे ना कमीत कमी.
ऐकते ना मग मी तुम्हाला काय म्हणून राहिले?
तो बाप गेला मग तो बाप मरेल असं समजू राहिली म्हणल्यावर काय इज्जत राहिली
मग
मग
त्या माणसाची?
नाही, मी असं समजेल
या बाय, मग ते वेगळं होऊन जाईल बरं का,
म्हणजे माय कमावल्याचा काय उपयोग एवढा?
काहीच नाही.
वेगळं होऊन जाईल बरं का.
हा
मला सासरा नाहीच आहे.
नाही मला मा बाप प्यारा आहे तुझ्यापेक्षा, मला लहानचं मोठं करेल, सोडायचं नाही, चांगला संसार चाललाय, तू येड्यावानी करू नको.
मग द्या मला सोडून, द्या मला सोडून. नाही, मला चालणार
हा
आणि तो सासरा बी समजला
नाही.
मग मग काय,
मग मला मुलाचे फक्त सुनाच नाही मग.
चालतंय, मला काय अडचण नाही.
हा का
हा,
अरे सोडणं गडणं सोपं आहे का ते? तू लय बोलून मोकळी होऊन जाते लगेच.
भाऊ, मला वाटलं होतं तुझी वाली बायको लय चांगली.
हा
काय नाही, मी हाय तेवढी
हा.
पाव दादा, तुमच्या तुमच्या पसंतीचे करेल ना अण्णा, मी हिला सांगावं समजून थोडं.
चांगली बी हाय तेवढी वाईट बी.
तर करायला पण त्या पोरीचं काय डोक्यात गोळी घुसली काय कळणारच.
हा
हां
मी डोळ्याने पाहिलं, महिना झाला, महिन्यापासून पाहू राहिले.
आता जाऊ दे, तू डोक्यात काला घेऊन राहिली या गोष्टी रिकामी.
अगं डोळ्याने पाहिलं तर काय आम्ही काय काय भोंगळे नाचतो का काय?
बरं पाहिलं, बरं पाहिलं, काय आमचा काय त्रास आहे का तुम्हाला?
तुमचा त्रास नाही, पण लोक येऊन मला घरा लोक सांगत आहे, घराने मला
तुम्हाला काय त्रास आहे का? काय
ए कोण नाही सांगत, पानचट पानं करते लोक.
पटत नाही.
याला काय सांगावं
मला घरा लोक घराला आणायला कोणीच आवडत नाही.
मग
इकडं ना माई आई बापाची तर ना इज्जत होती, पाटलाच्या घरची मी.
हो अण्णा करा तुम्ही, जाऊ दे मरं,
ध्यानात राहू द्या.
हा
तुम्हाला नसेल ते तर लग्न करून टाका, जाऊ दे मरू द्या.
खानदानी पाटील आहे ते बी.
पाहू जाऊ द्या, हा जाऊ दे, लग्न करून घ्या.
हा ते तरी करा एकदाच जा.
कोण?
लग्न करा आणि तिकडे
घ्या
आम्ही काल लग्न
जा.
लग्न करून द्या.
करू?
मग काय काय होतं या वयात
पाहिलं का म्हणजे आता
नाही नाही, त्यांचे 10 गेले 5 राहिले, माये 10 गेले 5 राहिले.
त्याला काय नाही. मग ती त्यांची इज्जतीला मारा माहिती आहे का?
मला काय कोणाला थोडे माय हे करायचंय
आता या वयामध्ये आम्हाला लग्न करणं सोबत आहे का?
सोबत नाही म्हणून त्यांचं.
मग असं करणं शोभत का? तुम्ही काय पोर सोर आहे का?
म्हणजे
हं?
अरे काय बोलत
म्हणजे लग्न करायला चालत नाही, झोपायला चालत पण लग्न करायला चालत नाही. हे कोणचं वागणं?
कसं काय लग्न करू आम्ही?
मग
कसं काय करू? मग त्यांच्यावाली बायको, अगं त्यांची बायको वारली तेव्हाच मी हे पोरं लहान लहान होते तेव्हाच मला लग्न करायची घरात गरज नव्हती, मी घरात घुसले असते.
झोपा ते कसं काय मग तुम्ही?
हा मग
पण मी आई बापाच्या गावात आहे. हा, आणि मी माझ्या स्वतःच्या कष्टाने 5 बिघे जमीन घेऊन ठेवली ना, तर तिथे नवऱ्याच्या नावावर करणार होती मी.
माहिती आहे का? मर्जेला राहिलो आम्ही, मर्जेला एकूण राहायच्या.
हा
करून द्यायचं ना, बरं आहे तू बापाची भाड खायची.
अय मुस्कट फोडील तुझं आलं
हा नाही तेवढंच राहिलं होतं.
तूच पाय कशी बोलती.
जिवाळा आहे माहिती का? आता तिनं लांब लहानचं मोठं करले, तू कुशाल म्हणती बापाची बाडणी आणि ते हा
नाही नाही, तूच पाय कशी बोलू राहिली एवढ्या टायमात. तर मायासारखी जर तो जागेवर असते मी फोडून काढली असती.
नाही तिला समजून सांगू राहिलं ना मी, आता तिला कळून नाही राहिलं
हा पडशाल ना,
हा सांग,
का? तू चाल घरी, चाल घरी, तू घरी चाल.
जाऊ दे बरं. मग मला ना काहीच बोलायचं नाही. असं वाटू राहिलं मला मी स्वतः जीव देऊ का काय असं.
कशाला जीव देऊ का?
म्हणजे लफडा आमचा जीव.
नाही मला काहीच बोलायचं नाही.
याड्यावानी करू नको तू.
चालू द्या तुमचं तुमचं, तुम्ही सगळे ना एकत्रच आहे, एकाच माळीचे मणी तुम्ही.
हा एका माळीचे म्हणे म्हणजे
नाही मला काहीच बोलायचं नाही.
हा एकाच माळीचे म्हणे वावायला नाही कोणी, लफडा आमचा आणि जीव द्यायला चालली.
ए एक कर.
नाही, एक काम करीत जा तुम्ही ना, असं हिच्या समोर काही भेटत जाऊ नका. नवीन पोरगीला माहिती नाही, गावात आहे माहिती, पण याच्या समोर नका भेटत जाऊ.
हा
आता तिला काय माहिती आपलं काय आहे ते.
हा बरोबर.
हां
ए गजरे, काय करू आपण थोडं टाळा टाळा करू याच्या समोर,
हा मग
म्हणजे टाळटाळ करू म्हणजे
द्या कशाला रिकामटा मग तिला नाही सणवत,
कारण ते नवीन आहे, जाऊ दे आता काय करते.
काय एकमेकांजवळ बसले नाही.
तिने काही पाहिलं असेल.
कायच काय पाहिलं असन? तो बाप तुमचे,
अहो काहीच नाही रे, काहीच नाही म्हणा.
नाही
तो बाप रातचा तुमच्या इडे, मी मा मा घरी आहे.
हा सांगा बरं मग.
ते आहे सगळं ठीक आहे.
हा आता हे शेजारी शेजारी राहणे, मग एकमेकाच्या वावरात कुणी येऊन बसत नाही काय?
अहो लोक लय बेराट राहते, त्यांना काही सांगितलं कोणतरी तिचे कान भरवले म्हणून तेवढी
हा हम्म.
भाऊ तिचे कोणी कान भरू दे, तुही बायको कशी हँडल करायची ते तू पाय, आम्हाला नको सांगू.
नजर ठेवू राहिली. हँडल काय करू, तिला काय बुक्की देऊ का काय करू?
काला बुक्की देतो आम्ही काय तुला म्हणून राहिलो तो परपंच मोड म्हणून.
हे बघ का तुला माहिती आमचं काय प्रेम सुटणार नाही का रे बा?
हा शेवटी जीव पडेल, त्याला काय करता येणार मग.
हा दोघायचं. हा काय आम्ही काय पोरं सोरं काढून राहिलो का काय करू राहिलोय का जमीन हिस्सेदार होणार आहे?
जाऊ द्या, मी तिला समजून सांगतो, नका टेन्शन घेऊ.
हा तू एक कर आता, ती गेली ती पाय येरी बेरीत जीव देईल जरा, उठ पटकन, तिला पाय एकदा होय.
हा ना पाहतो, हा ना हा ना पाहतो.
नको बाबा निमताला कारण का रे बा.
लय अवघड झालं बाई बापुराव आता.
गजरे हे आपल्या अशाच गमती होत्या काय आता.
गमती होत्या का नाही, पण मी शेवटपर्यंत तुमची साथ सोडणार नाही, मी तुम्हाला पहिलेच सांगते.
काय नको सोडू, तुला म्हणलं ना तुला मी शेवटपर्यंत साथ देणार, घाबरू नको.
हा हा
हा याच्या सोना मुलांना घाबरून कुठं चालत पोराचं नाही काय म्हणणं काय, पोर डायरेक्ट काय म्हणलं पाहिजे ना.
चला मी पोर काला काय म्हणत?
आणि मग
हा त्यांना माहिती ना मावशीनं आमच्यासाठी काय केलंय म्हणून.
हा पण ये आताच्या पुरी आल्या नाही, काही बोलायला लागलं.
अरे वा अरे वा, म्हणजे मी माझ्या अख्खी जवानी वाया घातली.
तिला काय वाटतं, हे जमीन जागा ओपून काही देतो काहीला?
मला मला काय गरज पडली, मला काय गरज पडली?
हा तिला तेच ना. आणि त्या लालची बाई नाही पण तू आणि द्यायचं असेल मी इतक्या दिवसात तुला काही काही देऊ बसला असतो.
पण मला गरजच नाही ना, मायवाला आतनापर्यंत जीव आहे, मला काय गरज पडली?
मग हा
काही जमीन जागा आणि इष्टिक मला गोळी मारायची, त्यांना मला कोणाला द्यायची? उलट मा पाच बिघे तेच मी तुम्हाला देणार आहे.
बरोबर
चला बाई, मला जाऊ द्या घरी.
बरं मग भाजी नेते ना? नाही अगं नाही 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 काय.
भाजी नका आता मी ना. बरं बरं, कडी लावेली नुसती दाराला हो.
हा जाय भाजी घेऊन जाय, येतो संध्याकाळच्याला.
हा हा या.
हा भाजी बनव चांगली, जेवायला येतो.
हा हा हा.